हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे लग्नाचा. तसं तर लग्नाला जाण्याचा काही प्लॅन नव्हताच. अं, याच्या अगोदर पण दोन चार लग्न जे होते आलेले मुळा मुळं ते आम्ही कॅन्सल केले लग्नाला जायचं तब्येतीमुळं. तुम्हाला तर माहितीच, मी सांगितलेलं आहे. पण अं, हे जे लग्न आहे आता बऱ्यापैकी तब्येत पण ठीक आहे, जाऊ शकतो असं. आणि हे आणि हे जे लग्न होतं हे माझ्या बहिणीच्या मुलीचं होतं, सो जाणं गरजेचंच होतं. अ, जवळ आहे, जास्त काही लांब नव्हतं. बाकीचे जे लग्न होते ते खूप लांब लांब होते, त्याच्यामुळे पण कॅन्सल केलं. हे लग्न जवळच आहे, गावाकडे आहे आमच्या, म्हणजे माझ्या सासरी. सो त्याच्यामुळे मग अ, तिकडे जायचं हे आम्ही ऐन वेळेलाच ठरवलं. अगोदर पण नाही नाहीच म्हणत होते हे जायला की त- तब्येत ठीक नाही नकोच म्हणून, पण ऐन वेळेला मग ठरलं ते जायचं. अ, गाडीसोबत नळ्याची जत्रा कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं मी, तसं काहीसं झालं आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ते पण. तर ब्रायडलचा मेकअप असणार आहे, सोबत माझा पण सिम्पल असा मेकअप झालेला आहे स्टुडिओला जाऊन, मेकअप स्टुडिओला. चला जास्त बडबड न लावता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर डायरेक्ट आता आपण पार्लरपासूनच स्टार्ट करूया, कारण की इंट्रो जे आहे व्हिडिओचा करणं झालाच नाही. खूप घाई गडबडीमध्ये हे सगळं झालं होतं. ऐन वेळेलाच ठरलं. सकाळपर्यंत ते बोलत होते की नको जाऊस म्हणून, तब्येत तुझी ठीक ठीक नाही म्हणून, चक्कर वगैरे येत होती. आणि त्यांची पण तब्येत ठीक नाही, ते पण जाणार नव्हते, मामा पण जाणार नव्हते, पण कोणी ना कोणीतरी जायला पाहिजे ना मग. म्हणून मी काय केलं, मी थोडीशी गोळ्या वगैरे घेतल्या आणि थोडं बरं वाटलं. आणि नंतर मग दहा वाजता हे ठरलं की जायचं आहे म्हणून. मग काय साधा थ्रेडिंग करायला सुद्धा वेळ भेटला नव्हता. माझी थ्रेडिंग तशीच वाढलेली आहे आणि तसाच मेकअप चालू आहे इथे. आणि मेकअपचा सुद्धा काहीच प्लॅन नव्हता. हे नवरी जी आहे ना ती माझ्या बहिणीची मुलगी आहे आणि तिचाच मेकअप होता इथे, कारण की मी मागच्या वेळेस जे मेकअप इथे केला होता ना या स्टुडिओला, सो तिला ते खूप आवडला होता. तिचं म्हणणं होतं की मग इथेच मला पण करायचं आहे, तर मग सोबत मला तिच्या यायचं होतं इथे स्टुडिओला. तर ह्या ज्या मनीषा ताई आहेत ना स्टुडिओच्या ओनर, त्यांचं मी आल्याच्यानंतर त्यांनी रिॲक्शन दिलं की साडी खूप छान नेसली तुम्ही आणि मेकअप करूया तुमचा म्हणून. आणि त्यांच्या म्हणण्यावरच मग ऐन वेळेला हे मेकअप ठरला. तर तर ही आहे नवरी, इथे तिचा मेकअप चालू आहे. तिची साडी ड्राफ्टिंग होत होती तोपर्यंत मग त्यांनी मला मेकअप म्हणजे माझा मेकअप करून दिला तेवढ्या वेळामध्ये, आणि नंतर मग तिचा करायला घेतला. तर नवरीचा पूर्ण मेकअप करते वेळेस शूट करायचं होतं, पण माझी हेअरस्टाईल राहिली होती, ते काही सगळं शूट करणं झालं नाही. एवढीच एक क्लिप घेतलेली आहे, नंतर सगळं झाल्याच्या नंतर व्हिडिओ घेतलीत मी काही. आणि प्रक्षिता इथं सारखं बसून बोर होत होती बघा, तिला हे सगळं <laughs> बघा बघायला कंटाळा येत होता, कधी आवरते असं सारखं चिडचिड करत होती ती. आणि नंतर मग आणि सिम्पल असाच मी माझा मेकअप करायला सांगितला होता. कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवरीचा पण मेकअप बघा किती छान केला आहे त्यांनी. तर तर तुम्ही पण एकदा नक्कीच भेट देऊ शकता. तुमच्या घरी कोणाचं लग्न वगैरे असेल, सायडर मेकअप करायचा असेल किंवा मग एखाद्या नवरीचा करायचा असेल तर नक्कीच इथे तुम्ही व्हिजिट करू शकता परभणी जिल्ह्यामध्ये जर का तुम्ही असाल तर. तर यांचा ॲड्रेस आहे पारदेश्वर मंदिराच्या मागे, सिंचन नगर, स्वामी समर्थ केंद्राच्या समोर, न्यू लुक मेकअप स्टुडिओ. तर मेकअप वगैरे झाल्याच्या नंतर खूप गडबडीने आम्ही आलो होतो लग्नाच्या ठिकाणी, कारण की लग्नाची वेळ झाली होती. आणि ह्या आहेत माझ्या बहिणी, म्हणजे काकाच्या मुली. मी तर रेडी होऊन आले होते, पण बाकीच्या बहिणीचा जे आहे ते आवरावर चालू होती मेकअप वगैरे.
तर लग्न होतं गावाकडे आणि मेकअप होता परभणीला, तर त्याच्यामुळे सगळेजण थोडंसं क चिडचिड करत होते. उशीर झाला होता, ऐन वेळेलाच आम्ही इथे आलो होतो, कारण की दोन तास तरी लागतातच किती नाही म्हणलं तरी मेकअपला. त्याच्यानंतर थोडंसं फोटो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर आमच्या झाल्याच नाही करणं, व्यवस्थित व्हिडिओसुद्धा शूट करणं झाला नाही. खूप घाई गडबडीने आम्ही इथे आलो. आल्याच्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटातच लग्नाला सुरुवात झाली आणि सगळं ऑल ओव्हर इथे बघा लग्नाचा जो सीन आहे असा काही दिसतोय. हे सीन बघायला सगळेच जण आतुरलेले असतात आणि स्पेशली त्याच्यामध्ये लागणारं हे गाणं मला खूप जास्त प्रचंड आवडतं. तुम्हाला पण हे सॉन्ग आवडतं का? कमेंटमध्ये नक्की कळवा मला. त्याच्यानंतर इथे चालू होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा. पूजन वगैरे झालं, त्याच्यानंतर मग लगेच लग्नाला सुरुवात झाली. आणि छोटे छोटे जे मी सीन घेतलेले आहेत लग्नाचे ते बघा तुम्ही. आणि जिथं जिथं मला वाटलं तिथं तिथं व्हॉइस ओव्हर करेल मी. काही ठिकाणी मी बंद केलेला आहे आवाज आणि काही ठिकाणी ठेवला आहे.
दोन दाम्पत्याच्या हातानं पूजन होणार आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे कैलासवासी मनोजरावजी देशमुख यांचं पूजन होत आहे.
अरुण कुसुममाला लाल लंबोदरेन अरुण कुसुममाला लाल लंबोदरेन मम हृदय निवासी शिवजनयवरेशं सर्व कल्याणमो.
हॅलो, सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे, भोजनासाठी लगेचच या मंडपामध्ये सर्व पाहुणे पुरुष मंडळींनी बसून घ्यायचंय. महिलांनी मागच्या हॉलमध्ये तोपर्यंत थांबा. पुढच्या मंडपामध्ये लगेच पाहुणे पुरुष मंडळीची पंगत होणार आहे. तरी पंक्ती दक्षिण उत्तर धरा. पाहुणे मंडळी, पाहुणे पुरुष मंडळींना विनंती आहे, सर्व पाहुणे पुरुष मंडळींनी भोजनासाठी बसून घेण्याची कृपा करावी. यानंतर यानंतर पुन्हा महिलांची पंगत होणार आहे. घरी कुणी जाऊ नका. आता पाहुणे पुरुष मंडळी भोजनासाठी बसून घेतील. महिलांना विनंती आहे, मागच्या हॉलमध्ये बसा, घरी कुणी जाऊ नका. या.
तर थोडा वेळ आम्ही अगोदर बसलो, गप्पा वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग माणसाची पंगत वगैरे झाली ना, त्याच्यानंतर मग बायकांची होती. तर नंतर जेवायला आलो आम्ही आणि जेवायला एकदम छान होतं, सोबत मठ्ठा होता. बाकी मग मठ्ठा असल्यावर काहीच लागत नाही. मस्त पोट भरून जेवण झालं आणि आता थोडा वेळ आमची बैठक बसणार होती, बहिणी बहिणींची, भावाची, काकू काका हे सगळेच जण. आम्ही थोडा वेळ इथे सावलीला येऊन थांबलो तसे सगळे ज-, सगळ्या बहिणी नाही त्याच्यामध्ये, काही जणी आल्या नाहीत, काही भाऊ पण नाहीत. आणि तर यातल्या तुम्ही काही जणीला बघितलं पण असेल, मी मागेच एक दोन व्हिडिओमध्ये त्यांना घेतलं होतं. आणि सगळा गोतावळा मस्त एकत्र झाला होता, लेकरं पण सगळे एकत्र झाले होते, बहिणीचे भावाचे हे सगळेजण.
आहे का खरं? मग तू म्हणलीस ना त्याच्यामध्ये म्हणून आ नाही, असंच बरं आहे आपलं.
आता ते गिंबल गिंबल घेऊन कुठं ते करायचं, गिंबल गिंबल घ्यायचं
गिंबल इथं नाही जमत गावामध्ये, आज तोंडाकडे बघतात सगळेजण.
हा, त्याला काय तोंडा आपला लोक बघायचंच नाही लोकांकडे, मग काय आपण आपलं बघायचं.
थोडा वेळ का होईना छान गप्पा केल्या आम्ही, म्हणजे असं सगळेजण एकत्र भेटले ना की काय बोलू आणि किती बोलू असं होतं बघा. स-, आम्हाला बहिणीला तर होतंच. त्याच्यानंतर इथे, अ, कन्यादान चालू होतं, फोटो काढण्यासाठी आलो होतो आम्ही, पण इथे कन्यादान चालू होतं, त्याच्यामुळे मग थोडा वेळ थांबलो इथेच. आणि नंतर मग इथे गर्दी जमली एवढी मोठी फोटो वगैरे काढण्यासाठी, कारण की सगळ्यांना आता जेवण वगैरे झालं की फोटो काढून घरी जायची घाई असते आणि आम्हाला पण सेम तीच होती. आम्ही पण इथे लाईनला लागलो होतो सगळ्या बहिणी ह्या. अगोदर ह्या नवरीच्या बहिणी ज्या आहेत ना त्यांचे फोटोशूट चालू होते आणि आता नवरीच्या मावशीचे. लग्नाचं टायमिंग जे आहे ना ते थोडासा लेट होता, अडीच वाजता लग्न तीन वाजता लागलं. आणि मग आता सगळ्यांना घरी जायचंच पडलं होतं. आम्हाला पण फोटो वगैरे काढून लगेच पप्पा आई हे सगळेजण घाई करत होते, काका पण काकू पण हे सगळेजण चला चला बोलत होते, कारण की नंतर गाडी वगैरे भेटणार नाही. पण समोर जाऊन इतकी फजिता झाली ना, तुम्हाला दाखवते थोडासा सीन, मी ते पण शूट केलाय काय झालं तर. म्हणजे म्हणतात ना की घडीला पार आणि नेहरीला दुपार, असंच काहीसं झालं बघा. इथून आम्ही पटापट सगळे फोटो वगैरे काढून पटकन निघालं, म्हणजे काकू काका हे सगळ्यांनी आम्हाला पुढे घालून नेलं. आणि समोर जाऊन बघा आम्हाला खूप वेळ थांबावं लागलं तिथे, ॲटोच भेटला नाही. परत मग बस प-, एक आली होती, पण बसमध्ये भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे मग बसमध्ये पण आम्ही गेलो नाही. आणि परत मग इतकं जोराचं वारं सुटलं होतं आम्हाला ना, अ, एक इकडे ओळखीच्या होत्या त्यांच्या घरी येऊन थांबलो होतो आम्ही. इतकं जोरदार वारं होतं, घरी पण माझे कपडे जे होते ना ते वाळू घातलेले सगळे उडून गेले. मला कॉल आला होता का बाजूच्या ताईचा, सो ती म्हणत होती की त्या काकू तुमचे कपडे सगळे उडून चाललेत म्हणून. आता काही पर्याय नव्हता माझ्याकडे, त्यांना कॉल केला आणि मग त्यांनी काही होते तेवढे कपडे घरात आणले, बाकीचे ते म्हणले गेले उडून, आता ते काय हाताला लागले नाही. तर अर्धा एक तास तरी आम्हाला ह्या वाऱ्यामुळे थांबावं लागलं इथे. अशी काही फजिता झाली होती, कपडे तर गेलेच गेले. त्याच्यानंतर इथे पण थोडा वेळ थांबावं लागलं. आणि मी आता जाणार होते आईकडे, कारण की काकूच्या इथे एक कार्यक्रम होता वर्षरातचा, तर ते कार्यक्रम दुसऱ्या दिवशी करून मग मला यायचं होतं घरी. तर अशी दोन दिवस माझी धावपळ झाली. आणि मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.